सबस्क्राईब या बटनावर क्लिक करून मोफत वर्गणीदार होऊ शकता. घंटा या चिन्हावर क्लिक करून वेळोवेळी नवीन आलेले व्हिडिओ पाहू शकता. धन्यवाद.
नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आज आपण एक वेगळा विषय बघणार आहोत. तर हा विषय जो आहे, तर ज्या शासनाने योजना काढलेल्या आहेत, शासन रोज रोज नवीन नवीन योजना काढत असतं, परंतु त्याची अंमलबजावणी योग्य प्रकारे होत नाही आणि एरे माझ्या मागले हेच दिवस आपल्याला आठवतात. तरीसुद्धा आपण प्रयत्न करायला काय हरकत नाही. तर ही जी योजना आहे ती आपल्या universal agro media dot co dot in ह्या वेबसाईटवर ही तुम्हाला योजना जी आहे ती योजना तुम्ही खोलू शकता. तर ती योजना काय आहे ते प्रत्यक्ष बघूया आपण. तर इथं तुमच्याकडे जो क्रोम ब्राउझर आहे त्या त्या क्रोम ब्राउझरवर जावा आणि तिथे टाईप करा W W W universal ag universal agro media dot co dot in. तर ह्या वेबसाईटला गेल्यानंतर तुम्हाला इथं सर्च मारायचं. ही सर्च मारल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा ह्या आपली वेबसाईट येईल. याच्यामध्ये तुम्हाला मी सांगितलेलंच आहे, home, about us, contact us, privacy policy, disclaimer. तर ह्याच्यातली कोणती सर्च करत राहायचं. होममध्ये तुम्ही क्लिक करा, तिथे नाही सापडलं तर अबाउट असला जावा, कॉन्टॅक्ट असला जावा, प्रायव्हसी पॉलिसी व डिस्क्लेमर अशा सर्व प्रकारची तुम्ही श तुम्हाला शोधावी लागेल. आणि हे असं खाली सर्च करा तुम्ही, अशा सगळ्या पोस्ट सर्च करा तुम्ही. खाली ज्यावेळी जाहिरात येईल तुम्हाला, तर जाहिरात आल्यानंतर तुम्ही त्या जाहिरातीवर जायचं आणि क्लिक करायचं. तर त्यासाठी तुम्हाला सर्च करावं लागेल. आता इथं मी दुसऱ्या पोस्टवर जातो, तिथे सापडते काय बघायचं आहे आपल्याला आता. तर ह्याच्यात पण सर्च करतोय मी आता. अशा प्रकारे सर्च करावं लागेल तुम्हाला. दोन मिनटं सर्च करावं करायला हरकत नाही. खरं ही योजना जर चांगली असेल भविष्यामध्ये आपल्यासाठी आणि सर्वांसाठी जर चांगली असेल तर त्याची माहिती घ्यायला काय काय हरकत नाही. तर ह्यातसुद्धा सापडत नाही आपल्याला. तर पुढची जी पोस्ट आहे त्यामध्ये बघू आपण. अबाउट असला जाऊ आपण, अबाउट अस. तर हे बघा, हे अशा प्रकारची एक योजना आलेली आहे, शासनाची एक महत्त्वाकांक्षी योजना. तर अशा प्रकारची योजना आल्यानंतर ती कसं पुढे भरायची किंवा काय करायची त्या सर्व गोष्टी मी सांगणार आहे. तर त्या त्याआधी जर आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन अस आलेले असतील तर त्याने आवश्यक सबस्क्राईब करायला काय हरकत नाही, कारण मराठीमध्ये आपण भरपूर कायदेविषयक आणि विविध योजनांची शेतीविषयक माहिती देत असतो. तर त्याचा फायदा शेतकऱ्यांना जास्तीत जास्त व्हावा आणि शेतकऱ्यांच्या उत्कर्षासाठी सातत्याने प्रयत्न करत आहोत आम्ही. तर आम्हाला तुमचं सहकार्याची आवश्यकता आहे आणि असेच सहकार्य राहून एकमेकाला सहकार्य करायचं आहे. तर आता ह्या योजनेविषयी मी तुम्हाला माहिती सांगणार आहे, तर माहिती प्रत्यक्ष पहा तुम्ही. आता ही जी तुम्हाला शासनाची योजना दिसते, तर शासनाची ही जोरदार योजना चाललेली आहे आणि याची जाहिरातसुद्धा जोरदार चाललेली आहे. तर शासनाची एक महत्त्वाकांक्षी योजना, तर त्याविषयी आज आपण इथं जाणून घेऊया. ही योजना काय आहे नेमकी ती बघूया आपण. तर इथं दिले शासनाची एक महत्त्वाची योजना, गट शेतीला प्रोत्साहन देणे, शेतकऱ्यांमध्ये गट शेती प्रवर्तक तयार करून आर्थिक विकास साधणे, अशा प्रकारची ही योजना आहे. तर ही योजना आता ओपन करतो मी इथं. तर हे अशा प्रकारचा इंटरफेस याचा आहे. तर कौशल कौशल्य dot Mahaswayam dot government dot in अशा प्रकारची ही वेबसाईट आहे. तर ही वेबसाईटमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथे अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल तुम्हाला. तर याच्यामध्ये बघा, प्रधानमंत्री कौशल्य विकास Yojana two point O P M Y P M K V Y अंतर्गत कृषी क्षेत्राशी संबंधित विशेष प्रकल्प. तर प्र प्रगत प्रगत तंत्रज्ञान प्रगत तंत्रज्ञानाधारित शेती पद्धतीद्वारे राज्यातील अल्पभूधारक शेतकऱ्याच्या उत्पन्नात वाढ होऊन त्यांना यशस्वी उद्योजक बनवण्यासाठी प्रधानमंत्री कौशल्य विकास योजना टू पॉईंट झिरो अंतर्गत कृषी क्षेत्राशी संबंधित विशेष प्रकल्प विशेष प्रकल्प राबवण्याकरता राज्य शासनाच्या कौशल्य विकास व उद्योजकता विभागामार्फत राज्यातील शेतकरी तसेच कृषी क्षेत्रामध्ये कार्य करण्यास उत्सुक असलेल्या युवक युवतीकरता महाराष्ट्र राज्य कौशल्य विकास सोसायटीच्या माध्यमातून कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रम राबवण्यात येत आहे. तर इथं मोर लिहिलेलं आहे, त्या मोरमध्ये गेल्यानंतर आपल्याला अजून माहिती मिळते. तर कौशल्य प्रशिक्षण देणारा महाराष्ट्र कृषी कौशल्य विकास कार्यक्रम हा एकूण सोळा महिने कालावधीचा प्रकल्प येत्या अकरा डिसेंबरपासून राज्यातील चौतीस जिल्ह्यात टप्प्याटप्प्याने राबवला जाणार आहे. राज्यात इतक्या मोठ्या संख्येने शेतकऱ्यांना एकत्रितपणे प्रशिक्षण देणारा हा शासनाचा पहिला उपक्रम आहे. सदर कार्यक्रमात आपल्याला आपल्या क्षेत्रात घेण्यात येणाऱ्या विकासा पिकाबाबत प्रगत तंत्रज्ञानाचे प्र प्रशिक्षण देण्यात येईल. गट गट कौशल्य प्रशिक्षण मास स्किल्स ट्रेनिंग अंतर्गत तीन दिवसाचे वर्ग प्रशिक्षण व आठ आठवड्याचे जोड कार्यक्रम, ब्रिज प्रोग्राम, प्रात्यक्षिक स्वरूपाचे प्रशिक्षण देण्यात येणार आहे. यशस्वीपणे प्रशिक्षण पूर्ण केल्यास गट शेती प्रवर्तक म्हणून शासनाकडून प्रवर प्रमाणपत्र दिले जाईल. आता इथं खाली मोर आहे, तर अजून माहिती मिळते तुम्हाला. तर सदर प्रशिक्षणामध्ये group farming पे प्रॅक् practitioner, crop specification practitioner, technology, market linkage, group bargaining इत्यादी विषयाचे अंतर्भाव असून याद्वारे दोन हजार शेतकरी उत्पादक गट एफ पी ओ निर्माण करण्या करण्याचे लक्ष्य निर्धारित करण्यात आले आहे. तीन दिवसाच्या या कार्यक्रमानंतर सहभागी प्रश प्रशिक्षणार्थीसोबत गट शेती सुरू करण्याबाबत जोड कार्यक्रम राबवला जाईल. समन्वयक दर आठवड्याला शेतकऱ्यासोबत गावागावात जाऊन चर्चा व बैठका घेतील. प्रशिक्षण कार्यक्रम यशस्वीपणे पूर्ण केलेल्या प्रशिक्षणार्थीला गट शेती प्रवर्तक म्हणून शासनाकडून प्रमाणात दिले प्रमाणपत्रक दिले जाईल. तसेच दोन लाख अपघाती विमा शासकीय योजनांचा लाभ मिळेल. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी S I M A C E S P L Pune व पॅलेडियम हा समूह राज्यामध्ये अंमलबजावणी करून जागतिक पातळीवर या कार्यक्रमाचे मॉनिटरिंग व इम्पॅक्ट ॲनालिसिस करणार आहे. तर ही आपल्याला जर करायचं झाले असेल तर मी इच्छुक आहे म्हणून इथं टिक करावं लागेल, त्याला क्लिक करावं लागेल. एकूण इच्छुक उमेदवारांची संख्या सहा हजार अडुसष्ट आहे. तर इथे तुम्हाला इथं मी इच्छुक असेल तर क्लिक करायचं आणि त्यानंतर हा फॉर्म तुम्हाला येतो. तर P M P M K V Y two point O agriculture mass skilling. तर इथं तुमचं add your personal detail, registration date येते. इथं फर्स्ट नेम फर्स्ट नेम टाकायचं आहे, मिडल नेम मधलं नाव, नंतर लास्ट नेम आडनाव इथे टाकायचं आहे, मोबाईल नंबर टाकायचा, त्यानंतर डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचे, त्यानंतर स सब डिस्ट्रिक्ट आणि रिन्यू क्लिक करायचं आहे. तर अशा पद्धतीनं आपण इथं भरू. आता इथं फर्स्ट नेम टाकतो. फर्स्ट नेम आता हे मी फर्स्ट नेम टाकलेलं आहे. त्यानंतर मिडल नेम, हे मिडल नेम टाकलेलं आहे आणि लास्ट नेम टाकायचं आहे आपल्याला. आता हे असं लास्ट नेम टाकलेलं आहे. तर इथं मोबाईल नंबर टाकायचा.
हा मोबाईल नंबर टाकलेला आहे. नंतर इथं डिस्ट्रिक्ट सिलेक्ट करायचं आहे, आपला कुठला जिल्हा आहे तो सिलेक्ट करायचा. आता आता बीड, चंद्रपूर, लातूर, नागपूर, नांदेड, वर्धा हे एवढेच येतात. तर अदर म्हणून मी सिलेक्ट करतो इथं. इथं अदर सिलेक्ट केलेला आहे. त्यानंतर तालुका सिलेक्ट करायचा आपल्याला, इथं अदर येणार तालुका. नंतर सर्कल कोड अदर येणार. तर अशा प्रकारे हा फॉर्म भरायचा. नंतर हा सेव्ह करायचा. नंतर सेव्ह केल्यानंतर थँक्यूचा मेसेज येईल तुम्हाला रिसीवचा. तर अशा प्रकारचा हा फॉर्म भरायचा आहे. तर आधार I D येणार तुमचा, पासवर्ड वगैरे तयार करावा लागेल आणि इथं साईनअप करावं लागेल तुम्हाला. अशा पद्धतीने हे वेबसाईट आहे. तर इथं तुम्ही गट शेती प्रवर्तक होऊ शकता आणि याचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा तुम्ही आणि शेती क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत पोहोचून शेती क्षेत्राचा विकास व्हावा हाच उद्देश याच्या पाठीमागं आहे. तर आपल्या वेबसाईटवर तुम्ही जावा आणि तिथे तुम्हाला अशा प्रकारचं जे शासनाची योजना आहे आणि प्रत्येकाने ही योजना नेमकं काय आहे ते तरी बघून घ्या आणि तुम्हाला त्याचा फायदा होईल. धन्यवाद.